नमस्कार. आता अर्जुनने अथर्व विचारेला कोर्टात आणून खूप मोठा धमाका केलेला असतो. आता अथर्व विचारेला जिवंत बघून महिपत आणि साक्षीच्या पायाखालची जमीनच सरकते. साक्षी म्हणते, हा जिवंत कसा? तेव्हा अर्जुन म्हणतो, काय भूत बघितलंस का? आता बघ पुढे काय काय होतंय. त्यानंतर अर्जुन म्हणतो, मिलॉर्ड, हा अथर्व विचारे हा जिवंत आहे. हा साक्षीचा कोणीही भाऊ वगैरे लागत नाही. मुळात अथर्व विचारे तिला ओळखतसुद्धा नाही. या साक्षी आणि महिपतने याचा फक्त वापर केला आहे. याच्या डॉक्युमेंटचा त्यांनी चुकीचा वापर केला आहे. ते ऐकून आता सगळ्यांनाच धक्का बसतो. त्यानंतर जज साहेब म्हणतात की साक्षी शिकरे यांनी बेकायदेशीर काम केलं आहे, त्यामुळे त्यांना 1 लाख रुपये दंड आणि 3 महिन्यांची कारावासाची शिक्षा असा दंड ठोठावण्यात येत आहे. ते ऐकून साक्षी आणि महिपतच्या पायाखालची जमीन सरकते. त्यांना खूप मोठा धक्का बसतो. नागराज आणि प्रिया देखील हादरतात. अर्जुनने कोर्टात तर धमाकाच केला आहे. त्यानंतर साक्षीला लेडी पोलीस कर्मचारी या फरफटत घेऊन जात असतात. साक्षी खूप रडत असते, अण्णा काहीतरी करा, अण्णा काहीतरी करा, मला नाही जायचंय. पवार वकील, तू माझा वकील आहेस ना, मग काहीतरी कर, मला वाचव, मला नाही जायचंय. पण आता महिपत आणि पवार वकील काहीच करू शकत नाहीत. महिपत हा पूर्ण हादरून जातो. त्यानंतर सायली महिपत जवळ येते आणि म्हणते, काय झालं? आम्ही ना असं बोलत नाही, आम्ही करून दाखवतो. तू ना नुसती तोंडाची हवाच घालवतोस. त्यानंतर महिपत निघून जातो. त्यानंतर सर्वजण कोर्टाबाहेर येतात. आता रविराज प्रियाला सटासट कानाखाली वाजवतो. तेव्हा नागराज म्हणतो, काय झालं दादा आता? तेव्हा रविराज म्हणतो, अशा अशा मुलीशी हिने संबंध ठेवले आहेत, जी क्रिमिनल आहे, जी गुन्हेगार आहे, अशा मुलीशी हिचे संबंध आहेत. तिच्याशी आता तू काहीही संबंध ठेवायचा नाहीस. तू साक्षीदार आहेस म्हणून आपण इथे येतो, नाहीतर आपल्याला इथे कोर्टात यायची काहीच गरज नाही आहे. आणि अशा मुलीशी तर तू मैत्री संबंध कोणतेच ठेवायचे नाहीस. अगं बघ, अर्जुनने किती छान वळण आणलं या केसला. ती साक्षी शिकरे किती खोटं बोलत होती, किती काय काय लपवत होती. शेवटी अर्जुनने तिचा खोटेपणा कोर्टात उघडकीस आणलाच. अथर्व विचारे मेलेलाच नाहीये आणि तिने मेलेचं सगळं दाखवलं, सगळी खोटी कागदपत्र तयार केली आणि अथर्व विचारे तर तिचा कोणीच लागत नाही. एवढा एवढा खोटेपणा. मला तर वाटतंय की विलास पाटीलचा खूनसुद्धा तिनेच केला असेल आणि ती खोटं बोलते. तेव्हा आता प्रियाला जरा धक्काच बसतो. तर रविराज हा अर्जुन जवळ येतो आणि म्हणतो, अर्जुन खरंच खूप छान आज कोर्टात पुरावे वगैरे तू सादर करून केसला नवीन वळण आणलंस. आता अर्जुनसुद्धा म्हणतो, thank you senior, आणि रविराज निघून जातो. त्यानंतर सायली अर्जुनला म्हणते, मला ना आज तुमचा खूप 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 अभिमान वाटतोय आणि कौतुक वाटतंय.
त्यानंतर लगेच चैतन्य म्हणतो, काय झाला होता ना साक्षी आणि महिपतचा चेहरा बघण्यासारखा. तेव्हा अर्जुन म्हणतो, मला ना त्या साक्षीचा खोटेचपणा उघडकीस आणायचा होता आणि शेवटी ते झालं. तेव्हा लगेच सायली म्हणते, हे सगळं अथर्वदादांमुळे झालं, अथर्वदादांनी साक्ष दिली ना म्हणून झालं. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो नशीब तो आम्हाला ऐनवेळी मदत करायला तयार झाला, नाहीतर पळून गेला होता, आम्हाला वाटलं आता संपलं सगळं. तेव्हा सायली म्हणते, चला आता घरी, आई वाट बघतायत आपली. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो चला चला. तर आता अर्जुन आणि सायली खुश असतात. मात्र इकडे महिपत घरी येऊन सगळ्या वस्तूंची आदळआपट करत असतो आणि म्हणतो, सोडणार नाही, सोडणार नाही मी त्या अर्जुन सुभेदाराला, मी त्याला मारून टाकणार. आता महिपतची खेळी काय असणार आणि अर्जुन सायली त्याला कसं उत्तर देणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.